नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. विदर्भाची पंढरी असलेल्या AMRAVATI जिल्ह्यातील कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीची पायदळ पालखी शेकडो भाविकांसमवेत सासरी आषाढी एकादशी करिता पंढरपूरकडे प्रस्थान झाली आहे. रुक्मिणीच्या पालखीचे यंदाचे 430वे वर्ष आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात पहिली पालखी म्हणून कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीच्या पालखीची विशेष ओळख आहे. पायी प्रवास करून पालखी 14 जुलैला होणार पंढरपूरमध्ये दाखल. 14 जुलैला होणार पंढरपूरमध्ये दाखल. पंढरपूरला आषाढी एकादशीला कौंडण्यपूर येथील रुक्मिणीच्या पालखीला विशेष मान असतो. आज मुसळधार पावसातही शेकडो भाविक पायदळ टाळ मृदुंगाच्या गजरात प्रचंड उत्साहात भाविक दंग झाले होते. यावेळी ठिकठिकाणी पालखीचे स्वागत करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्राचे बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.